दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील रोकडोबावाडी गवळीवाडा परिसरात बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत आहे. मागील चार ते पाच दिवसांपासून नागरिकांना रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल रात्री सरदार लक्ष्मी यांच्या कोंबड्यांच्या खुराड्यावर बिबट्याने हल्ला केला. कोंबड्यांचा मोठा आवाज झाल्यानंतर घरातील लोकांनी बाहेर येऊन बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्या शेजारील बकऱ्यांच्या खुराड्यातून अंधारातून निघून गेला. स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पिंजरा लावण्याची मागणी केली असून बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
दोन अडीच वाजता उठले ना, मी खिडकी खोलली आणि बघितलं बाहेर, मला असा खडखड आवाज आला ना, तो डायरेक्ट बिबट्याच दिसला.
हा.
तर डायरेक्ट बिबट्या दिसला तर मी खिडकी खोलली, तर त्यांनी माझा आवाज ऐकला आणि तो डायरेक्ट येऊन माझ्यावर असा खिडकीतून जम मारू लागला. मुलं इड आमचा कोंबडा आहे मधी, किंवा यांना धरलं किंवा मा-, मला धरलं, असं खिडकी असल्यामुळं मी वाचले ना, नाही झप घेतली. आणि जर नसतीच खिडकी तर मग मला तर त्यांनी हेच केलं असतं ना. मग आता असे छोटे छोटे मुलं हिंडते, मग आम्ही गागाट केला चौखड, यांना गागलो, इकडं बाजूनं गागलो, मग हे सगळे उठले. मग तितक्यामध्ये तो पळून गेला. मग आता एक बाकीच्या लोकांनी कधी जागे व्हायचं
प्रशासनाला प्रशासनाला तुम्ही काय विनंती करशाल?
की बा जागे व्हा, इकडं पिंजरे लावा, त्यांना पकडा, त्यांचं काहीतरी बंदोबस्त करा, असं आमचं म्हणणं आहे. बस.
या रोकडोबावाडी परिसरामध्ये आणि डोबीमळ्यापासून तर या नदीच्या पासून तर आमच्या मळे विभागापासून तर रोकडोबावाडी परिसरामध्ये बिबट्याने सातत्याने आम्हाला त्रास दिलेला आहे. कोणाचे कुत्रे नेले आहे, कोणाच्या बकऱ्या नेलेल्या आहे, तर आमच्या लहान लहान मुलांना सुद्धा त्रास झालेला आहे. मला प्रशासनाला म्हणजे वन विभागीय अधिकाऱ्यांना आणि या Nashik रोडच्या police स्टेशन आणि उपनगरच्या police स्टेशनला आणि वास्तविकता बघितलं तर आमचे दोन्ही साईडचे आमदार जे असतील यांना बी विनंती आहे का आम्ही तुम्हाला मतदान दिलं आणि या मतदानाचा आम्हाला बिबट्याच्या माध्यमातून आम्हाला आमच्यावर अत्याचार नाही झाला पाहिजे. या दोन्ही आमदारांनी म्हणजे एक इकडचे आमदार आणि इकडचे ते राहुल भाऊ असतील यांनी प्रशासनाला कळवावे का या भागामध्ये जसे ते वन विभागाचे अधिकारी नेहमी पिंजरा लावतात आणि निघून जातात, काळजी घेत नाही. आणि जर काळजी घेतली असती तर या दहा वर्षापासून आमच्या कोंबड्या, आमचे जे पोटा पाण्याचे जे जनावर असतात त्याची काळजी त्यांनी घेतली असती, पण त्यांनीच तर त्यांचं काम करतात. वन विभाग वन विभागाचे अधिकारी काहीच काम करते नाही, हे आमचा पहिले तर आरोप आहे सगळ्यांचा.
सगळ्यात पहिले हा आमचा आरोप आहे. आणि जर आमच्या घरात घुसून जर बिबट्या जनावर घेऊन जातोय आणि आमच्याच लेकरा बाळाला घेऊन झालं तर या लोकांना आम्ही मतदान देतोय. हे लोक काय आमच्या मौतीला येणार आहे का? हे आमदार लोक
हमला करायचा प्रयत्न केला.
या आमदार लोक मौतीला येणार आहे का आमच्या? या दोन्ही आमदारांना आम्ही तळतळीची विनंती करतो आणि या आमदार लोकांनी आमच्या रोकडावाडी मळ मळे विभाग आणि आसपासला उद्यापासून या वन विभाग अधिकाऱ्यांवर चांगला वचक ठेवून आमच्या आली काळजी घ्यावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. ठेवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
हां, मिनिमम पाच ते सहा दिवसापासून आमच्या म्हणजे परिसरात आहे ना बिबट्याचा वावर होतोय आणि वारंवार तो म्हणजे बऱ्याच जणांना दिसला. पण काल अशी त्याची हिंमत झाली की आमच्या परिसरात आमच्या मोठ्या भाऊजाई असल्यामुळे त्यांच्या त्या कोंबड्याचा खुरडा असल्यामुळे तो त्या कोंबड्याच्या खुरड्याकडे गेला. त्याच्यानंतर तो काकासला आवाज आला, त्याच्यामुळं ते त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जागे झाले आणि खिडकीतून बघितलं तर ते बिबट्याचा वावर येतो. तर त्यांनी वारंवार गागओरड करून परिसरातल्या बरेच जनतेला म्हणजे बरेच जणांना उठवलं आणि सर्वांनी तो अक्षरशः कमीत कमी पंधरा ते वीस जणांनी तो बघितला. त्याच्यानंतर तो तिथून पळाल्यानंतर गागा ओरड झाल्यानंतर तो पुढं पळाल्यानंतर आहे ना तो आता इथं आमच्या समोर आमच्या भावांचा गोठा आहे, त्या गोठ्याकडे गेला. गोठ्याकडे गेल्यानंतर तिकडचे जेव्हा लोक तिकडून धावून आल्यानंतर मग त्यांनी तिकडून पळ काढला आणि तो जवळजवळ आपल्या रोकडोवाडीच्या दिशेने अण्णा गणपतीच्या परिसरामध्ये माझ्या मते तो तिकडे गेला. पण या गोष्टीची आहे ना वन विभागाने आहे ना जरा सातत्याने म्हणजे व्यवस्थित दखल अंदाजी घ्यावा आणि इकडं आमच्याकडे या परिसरात येऊन आणि इथल्या बुवा पिंजरा वगैरे काय त्यांचा गोष्ट असेल ती जी जी सुविधा असेल तर आमच्या परिसरात ती सुविधा द्यावा आणि तिथून जरा बिबट्याचा नाही नाट करावा बा अशी माझी इच्छा आहे.
जी सुविधा असेल ती बाबा.
या परिसरातून नागरिकांकडून नागरिक भयभीत झालेले आहे सगळे. जरा आठ दहा म्हणजे सहा ते सात दिवसापासून एकदम भयभीत झालेली आहे. लहान लहान मुलं बी खेळतात इथं आणि बरेच बरेच वा म्हणजे या परिसरामध्ये बरेच जणांचा वावर पण खूप आहे, म्हणजे जनता बी खूप आहे बुवा असं. त्याच्यामुळं तर त्या सुमारास हा जवळजवळ तीनच्या सुमारास हा प्रकार घडला बुवा आणि वारंवार त्याच्या द म्हणजे दिसण्यात तो बरेच जणांच्या आलाय, पण काल त्याचा अति प्रमाण झालं त्याच्यामुळं ते एकदमच या झाल्यामुळं याची द भयभीत झाल्यामुळं दखल अंदाजी घ्यावा अशी माझी वन विभागाला आणि दिक दक्ष न्यूज यांनी पण त्यांना कळवावं आणि दखल अंदाजी घ्यावा आणि बिबट्याचा नायनाट करावा अशी माझी इच्छा.
रात्रीचे दोन ते अडीच भयभीत झाले बुवा.
आता यावर वन विभाग काय कारवाई करते आणि यावर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला केव्हा यश मिळते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.